त्यांना विनंती आहे की त्यांना
बाजार आहे, त्याच्यामुळेच आता हे लावायचंय आपल्याला, बऱ्यापैकी बुक करायचंय. आणि युट्यूब लोक पाहून पाहून हैराण झाले, कोणाला सापडा नाही याला म्हणलं.
मे महिन्यात ना, मे महिन्यात.
हा हा. आपली ही जी झेंडूची व्हरायटी आहे ही कोणत्या कंपनीची आहे आणि याचे रोपं वगैरे कुठे मिळतात याची आपल्याला माहिती पाहिजे होती.
हां, ही झेंडूची व्हरायटी आपली precision agritech private limited Theur. ही थेऊरला आमचा प्लांट आहे नर्सरीचा, ती व्हरायटी आमची आणि रोपं वगैरे सगळं हे आमच्याकडे प्रिसिजनलाच मिळतं, स्वतः डेव्हलप केलेलं आहे.
स्वतः डेव्हलप केलेला आहे. या झेंडूचा जो पिरियड आहे साधारण लागणीचा, हा कोणता पिरियड आहे?
हां, ह्या झेंडू हायब्रिडमध्ये असल्यामुळे 12ही महिन्याची
स्वयंसेवकांना
याची आपल्याला
लागवडीचा याचा पिरियड आहे.
विनंती आहे की मुख्य गेटच्या समोर जो मुख्य रस्ता
व्हाईट झेंडूची पूर्ण याचं जे मार्केटिंग आहे
हां,
आहे त्या रस्त्यावरती गाड्या ज्या आहेत फोर
याला इतर झेंडूच्या तुलनेत मार्केट वगैरे कसं असतं?
हे झेंडूचं आहे ना मार्केटिंग इतर झेंडूच्या तुलनेत 50% जास्त, म्हणजे जी आज पांढरी शेवंती चालते त्याच्या लेवलला ह्या झेंडूचं मार्केटिंग चालतं.
व्हीलर आहेत उभ्या राहू देऊ नका, त्यांना पुढे पाठवा आणि पुढे उतरायला सांगा. मुख्य रस्त्यावरती गाड्या उभ्या राहू देऊ नका, त्या ठिकाणी उतरू देऊ नका.
आणि इतर झेंडूच्या तुलनेत याचे आजार वगैरे, डेसिस वगैरे याचं प्रमाण कसं असतं यावर?
हायब्रिड असल्या कारणाने याची प्रतिकारशक्ती जास्त आहे आणि बाकी तसं मग सगळं संगोपन जे आहे ते आपल्या इतर व्हरायट्यांसारखंच आहे, म्हणजे रेग्युलर जो झेंडू आहे तसंच संगोपन आहे सगळं याचं.
बऱ्याच वेळा गाडी उभी राहिल्यानंतर पाठीमागे 4 गाड्या 3 गाड्या येऊन उभ्या राहत आहेत. अनावश्यकपणे रस्ता जाम होत आहे.
सफेद असल्या कारणाने याच्यावर डाग वगैरे टीक वगैरे जास्त पडते का?
नाही, तसं तुम्ही बघा, तसं आता एक तुम्हाला कुठं दिसतंय का ना, पावसाळ्यात पण याच्यावर टीक येत ना काही ना, याच्यावर जास्त अटॅक पण नाही आहे.
तिकिटे वेगवेगळी करा, ग्रुपने तिकिटे स्वीकारली जात नाही.
आणि हे फुल एकदम असं प्लास्टिक सारखं आहे, म्हणजे तुम्ही दाबलं तर त्याला कॉम्पॅक्ट वगैरे त्याचं बघा तुम्ही, बाकीच्या फुलांसारखा नाही आहे हे.
आपले आपणच जमा करा.
हा, परत त्याच्यामध्ये पोरा फुलाला एकदम क्वालिटी आहे, चकाकी आहे, दिसायला आकर्षक आहे आणि गोलाकार आहे.
लहान मुलांची काळजी घ्या. या ठिकाणी मुख्य गेटच्या उजव्या बाजूला आणि भिंत जवळ प्राथमिक उपचार केंद्र आहे.
आणि जो कॉम्पॅक्ट आपण आपल्याला जो अपेक्षित असतो, किती फुल मोठं झालं तरी इथं फुटावं नाही, तर असं ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये वैशिष्ट्य आहे त्याचं.
याचं जे एकरी उत्पन्न आहे साधारण 1 एकर मध्ये याचं उत्पन्न किती निघू शकतं?
कोणाला काही गरज भासल्यास त्यांच्याशी संपर्क करा.
आता एकरी उत्पन्न जर तसं पाहिलं तर हे फुलाचं वजन आहे 1 ते 15 ग्रॅमच्या पुढे. आता जसं तुम्ही प्लॉट डेव्हलप कराल तसं ॲव्हरेज निघेल. पण आमच्या माहितीनुसार साधारणतः एक आमचं एक अनुभवाने एक 12 ते 14 टनाच्या पुढे एकरी चालायला पाहिजे, कारण एकरी 12,000 काडी बसते
डाव्या बाजूच्या रजिस्ट्रेशन समोर गाड्या उभ्या राहिलेल्या आहेत. गर्दी होईल.
याचे साधारणतः तोडे किती होतात?
स्वयंसेवकांना विनंती आहे की त्या ठिकाणी लक्ष द्या.
15 तोड्यांच्या पुढे,
डाव्या बाजूच्या
एक तोड्याचं अंतर साधारण 4 ते 5 दिवसाचं.
4 ते 5 दिवसाचा.
रजिस्ट्रेशन तिकीट काउंटरजवळ 2-3 गाड्या उभ्या आहेत.
ओके. तर मग शेतकरी मित्रांसाठी आपण या झेंडूबद्दल काय सांगाल, याची लागवड करावी की नाही?
आता याची लागण अशी आहे की 5 बाय 1.5 ते 5 बाय 1.25 अशी लागण झाली पाहिजे झिगझॅग वरती, कारण ह्याला ग्रोथ खूप आहे, फुटवा जास्त आहे, शूट जास्त निघतात ते, आणि ही व्हरायटी फास्ट आहे खूप, 40 ते 45 दिवसातच चालू होते.
हां हां.
असं. आणि सगळ्या मी तर म्हणतो शेतकऱ्यांनी ह्या झेंडूचा शेवंती जसे 3 महिने आपण लावतोय, 3 महिन्यांनी उत्पन्न आलं, त्याचं याचं 40-45 दिवसातच उत्पन्न.
ग्रुपने आलेल्या लोकांना विनंती आहे, शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या प्रत्येकाच्या आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता एकदम अतिशय चांगल्या उत्तमरित्या पिकवलेला हा झेंडूचा प्लॉट आहे.
कायदा आणि
इतर झेंडूच्या तुलनेत शेवंतीच्या सरासरी त्याची विक्री एकदम चांगल्या पद्धतीत या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येत आहे.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व शेतकरी बांधवांचे ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट कृषी विज्ञान केंद्र आयोजित भारतातील सर्वात मोठ्या कृषी प्रदर्शनामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत.
आणि इतर फुलशेतीच्या तुलनेत याच्यावरती डेसिस वगैरेही कमी आहेत. आणि हे रोप मिळण्यासाठी आपण प्रिसिजन ॲग्रीटेक प्रायव्हेट लिमिटेड या ठिकाणी संपर्क करू शकता. धन्यवाद.
नमस्कार.